नमस्कार मित्रांनो, मी वरद ऋषिकांत पाटील. तर आज आपण आपल्याला ज्या किल्ले दुर्गाची प्रतीक्षा होती असा अजिंक्य जंजिरा तो आता आपल्या डोळ्यासमोर आलेला आहे. ह्या किल्ल्यापाशी येण्यासाठी आपल्याला आजवर खोरा बंदर इथे यावं लागते. तिथून आपल्याला थोड्या वेळ प्रतीक्षा करावी लागते, मग ही बोट तिथं जाते खोरा बंदरला. मग तिथून आपल्याला जंजिरा किल्ल्यापाशी आणून सोडतात. नंतर आपल्याला अशा छोट्या बोटमध्ये जावं लागतं. इथं खूप आता गर्दी आहे ना, म्हणून या छोट्या बोटमध्ये आपल्याला थांबावं लागतं थोड्या वेळ, आतमधली गर्दी जाऊस तर. कारण की जंजिरा किल्ल्याला तीन ठिकाणापासून इथं जंजिरा किल्ला म्हणजे अशा खोरा बंदर आहे, तसेच अजून दोन बंदर आहेत, तिथून ह्या जंजिरा किल्ला बघायला येतात. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट आतमध्ये गेल्यावर दाखवतो. मित्रांनो, आता आपण जंजिरा किल्ल्याच्या आत आलेलो आहोत. इथून एंट्री आहे. एंट्री झाल्यावर आपल्याला एक म्हणजे महाद्वारात इथं आल्यावर अजून एक दरवाजा दिसतो, तिथे मस्जिद आहे, आपण तिथेही जाऊयात. चला आता आपण इकडून जाऊयात. तर मित्रांनो, आता मी जंजिरा किल्ल्याच्या आतमध्ये आलोय. हा किल्ला जंजिरा किल्ला, त्याचं म्हणजे बांधकाम ती सर्व परांड्याचा किल्ला जो आहे भुईकोट त्यासारखेच आहे आतमधून. तुम्हाला मी आता सगळा पूर्ण जंजिरा किल्ला फिरून दाखवतो. तर मित्रांनो, आता आम्ही इथं आलेलो आहे. ह्या मावशी भेटलेल्या आहेत,
सुलतान बोटीत होत्या.
ह्या आमच्या सोबत बोटेत पूर्ण वेळ म्हणजे आम्ही ज्या सुलतान बोटेत आलो आहोत त्या सुलतान बोटेत आमचे पूर्ण वेळ होत्या. तर इथून एंट्रीमधनं आल्यावर आपल्याला इथं पायऱ्या दिसतात, तिथनं तटबंदीवर जायचं आता. तर मित्रांनो, ह्या किल्ल्याच्या आतमध्ये मस्जिद आहे आणि मंदिरही आहे. ही समोर राजवाडा आहे, तिथे मस्जिद आहे आणि मंदिर सुद्धा. किल्ल्याचे वैशिष्ट्य आहे की हा किल्ला कुणाला जिंकता आला ना, हा अजिंक्य किल्ला आहे. तर मित्रांनो, आता आपण ह्या तटबंदीवर आलेलो आहे. तर इथं भारतातली तिसऱ्या क्रमांकावरची सगळ्यात मोठी तोफ कलाल कंगन आहे. तुम्हाला ही तोफ आहे, ही भारतातली, ही जी तोफ आहे ही भारतातले तिसऱ्या क्रमांकावर सर्वात मोठी तोफ आहे. अशा बलाढ्य तोफांमुळे इथे इंग्रज आणि सिद्धी ह्यांना कायम राज्य करता आलं. इथं म्हणजे कुणाला सुद्धा राज्य करता आलं नाही, पण सिद्धी आणि इंग्रजांनाच करता आलं. तर मित्रांनो, जंजिरा ह्या किल्ल्यावर म्हणजे टेळणीसाठी 7 बुरुज आहेत. बुरुजांपैकी हा एक बुरुज आहे. तर सातीच्या साती बुरुजांमध्ये 4-4 तोफा आहेत.
तर मित्रांनो, ह्या किल्ल्यातनं जायला जी मावळे होते त्यांना बोट नावडत नसायचं म्हणजे जुन्या काळात, आणि जी महाराजे होते त्यांना ह्या म्हणजे हा समुद्रावर किल्ला आहे, ह्या समुद्राच्या खाली एक भुयारी वाट होती. ती भुई समोर जी जंजिरा नावाचे तिथं महाराज जायचे, म्हणजे कुठलेही राजे महाराज असतात तिथं समोरचं जे गाव दिसतंय तुम्हाला तिथं समुद्री किनारा आहे, ती भुयार डायरेक्ट तिथं निघायची. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला ह्या जंजिरा किल्ल्यातनं तुम्हाला हा सुंदर क्षण दाखवत आहे. समुद्र अरबी समोर अरबी समुद्र, त्यात नावा जंजिरा किल्ल्यात बघायला आलेले पर्यटक ती आणि तिथे समुद्र किनारा. तर मित्रांनो, समोर तुम्हाला एक पूल दिसत असेल, तो आहे खारी बंदर. आम्ही तिथनं बोटमध्ये आलेलो आहोत जंजिरा किल्ल्यावर. जर तुम्हाला यायचं असेल जंजिरा किल्ल्यावर तिथून तुम्ही येऊ शकतात, कारण की तिथं पार्किंगला पैसे घेत नाहीत आणि तिथं पार्किंगची सुद्धा सोय आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पाण्याचा टाका दिसत असेल, तो खूप मोठा गोड्या पाण्याचा टाका आहे. आपण तिथेही त्या जवळ जाऊन तुम्हाला तिथलं सुद्धा सगळं दाखवणार आहे मी. तर मित्रांनो, हा एक बुरुज आहे किल्ला बाहेरचा, समोर समुद्र आहे आणि तुम्हाला अजून एक बुरुज दाखवतो. हा एक बुरुज आहे. हा नजारा खूप भारी वाटतो मला, म्हणून मी तुमचं शेअर केला हा नजारा तुमच्यासोबत. तुम्ही याचा आनंद घ्या. तर मित्रांनो, जंजिरा किल्ल्यावर सिद्धी यांच्या कुटुंबात, सिद्धी हा ही म्हणजे जी हिचं साम्राज्य होतं त्यांच्या कुटुंबांच्या समाधी आहेत. सिद्धी हे कुटुंब मेन म्हणजे आफ्रिकेचे, मग कारण की आफ्रिकेला सुद्धा समुद्र आहे. मग तिथून ते आपले म्हणजे आपण जी स्पायसी म्हणजे तिखट मसाले, सर्व मसाले ती इकडं आपल्या भारतात समुद्रामार्गे आफ्रिकेवरनं ते विकायला आलते, म्हणूनच त्यांनी हा किल्ला बांधलेला आहे जंजिरा.
त्यांनी इथं व्यापाराला सुरुवात केली.
तर मित्रांनो, आता मला हे दगड दिसलेले आहेत, मुंबईत जे मरीन ड्राईव्ह आहेत त्यासारखेच हे दगड आहेत. बा तुम्ही मला काय माहित नाही कशासाठी चालू आहे, माझा असा अंदाज आहे इथं काय तर ब्रिज सारखं नाही तर काय तर बांधत असते. तर मित्रांनो, हा अजून एक गोड्या पाण्याचा टाका आपल्याला इथं दिसलेला आहे. तर मित्रांनो, हा सिद्धीचा राजवाडा आहे, तर म्हणजे सदर. आपण आता तिथे जाऊयात आणि सदराच्याच कडाला एक मस्जिद सुद्धा आहे. तर मित्रांनो, हा 5 मजली सिद्धीचा दरबार होता.
2, 3, 4, 5.
इथे सिद्धी बसून न्याय म्हणजे त्याचे कामे करत होता, संपूर्ण त्या राज्याची कामे. हा खूप मोठा दरबार आहे आणि ह्या दरबारात आपल्याला समुद्र सुद्धा दिसू शकतो.
तर मित्रांनो, आम्ही आता इथून सदरेवर जात आहोत. तर हा सिद्धीचा राजवाडा आणि इथे गोड्या आहे. तर मित्रांनो, आता आम्ही जंजिराच्या सदरेवर आलेलो आहोत. मी तुम्हाला जंजिराचा पूर्ण परिसर दाखवतो. हा पूर्ण परिसर आहे, तो जंजिरा आहे. कडेने पूर्ण समुद्र आणि तिकडे मुरुड आहे. आणि तिकडे पद्मदुर्ग आहे. आता धुक्यामुळे आता पद्मदुर्ग दिसणार नाही, पण आम्ही आजवर गेलतो तिथं पद्मदुर्ग आहे. तर मला जाताना एवढंच म्हणावं वाटतं की आपल्या समृद्ध महाराष्ट्र जी केलेलं आहे ते सर्व कोणत्याही एकाच साम्राज्याने नाही, ते हिंदू, मुस्लिम, पोर्तुगीज, इंग्रज कोण असो त्या सर्वांनी केलेला आहे. आता हा पूर्ण जंजिरा सिद्धीचाच आहे, तरी त्यांनी किती छान केलेला आहे.